नमस्कार मित्रांनो, तुमचे स्वागत आहे delicious recipe Ankita with Aai या यूट्यूब चॅनलमध्ये. चला तर मित्रांनो, व्हिडिओ बघून तुम्हाला कळलंच असेल आज मी काय बनवणार आहे. तर आपण आज बनवणार आहोत अळूवडी. श्रावणामध्ये बनली जाणारी ही अळूवडी सगळ्यांनाच भरपूर आवडते, पण बरेच जणांना अळूवडी बनवायला येत नाही किंवा ती वाळता येत नाही प्रॉपर. त्यासाठी एकदम सोपी पद्धत घेऊन आली आहे. त्यासाठी आपण अळूची जी काळी पानं असतात, काळी जाड पानं, ती त्याची देठ काढून घेतली आहेत. त्यासाठी आता आपण वाटण करून घेऊया. आलं, लसूण, मिरची आणि कढीपत्ता इथे मी घेतला आहे. त्याचप्रमाणे लिंबा एवढी चिंच घ्यायची आहे, ओलं खोबरं घेतलं आहे, एक मोठी कोथिंबीर घेतली आहे. त्याचमध्ये आपण टाकून घेऊया 1 चमचा जिरं आणि हे सर्व छान असं वाटून घ्यायचं आहे. छान स्मूथ अशी पेस्ट बनवून घ्यायची आहे. हे बघा, वाटण तयार आहे आपलं. मी जास्त पाणी न घालता असं दाटसर वाटून घेतलं आहे. हे बेसिक वाटण आपण आता मिक्सिंग बाउलमध्ये काढून घेऊया. हे बघा, मी एक वाटकं घेतलं आहे, त्यामध्ये हे वाटण काढून घेतलं. त्यामध्ये आता आपण सगळे ड्राय इन्ग्रेडियंट्स टाकणार आहोत. त्यामध्ये गूळ पावडर टाकली आहे, हळद पावडर घेत आहे अर्धा चमचा, चवीनुसार मीठ, त्यानंतर लाल तिखट टाकून घेत आहे, आपल्या घरातला घरगुती मसाला असतो तोच टाकला आहे. त्यानंतर हिंग टाकला आहे अर्धा चमची, त्यानंतर 2 ते 3 चमचे सफेद तीळ, त्यानंतर गरम मसाला, जिरं पावडर, धने पावडर आणि इथे आपण वापरणार आहोत तांदळाचं पीठ. तांदळाचं पीठ मी इथे 2 चमचे घेतलं आहे आणि बेसनचं पीठ जे आहे ते 4 चमचे आपण वापरणार आहोत. अळूची छोट्या आकारातली 4 ते 5 पानं मी इथे वापरत आहे, त्यामुळे मी प्रमाण जे आहे ते वाटणाचं थोडं कमी करते. जर तुमच्याकडे जास्त प्रमाणात तुम्हाला अळूवड्या बनवायच्या असतील तर प्रमाण जे आहे ते तुम्ही तुमचं वाढवू शकता. चला तर आता हे पाणी न घालता मी मिक्स करून घेतलं आहे आणि जर तुम्हाला पाणी घालायचंच आहे अगदी थोडं थोडं करून आपण मिक्सरच्या जारमध्ये वाटण केलं त्यामध्येच मी पाणी टाकून घेतलं आहे. अगदी थोडंसंच पाणी टाकून घ्यायचं आहे, आधीच खूप जास्त पाणी टाकायचं नाही आहे. अळूवडीचं हे जे बॅटर आहे ते चांगलं घट्टच असं असलं पाहिजे. जर तुम्हाला असं वाटलं की बॅटर थोडंसं पातळ झालं आहे तर तुम्ही पुन्हा वरून 1-2 चमचे बेसन पीठ टाकून घेऊ शकता. आता पान जे आहे ते असं उलटं ठेवायचं आहे आणि त्यावरून आपण जे बॅटर बनवून घेतलं आता ते लावून घ्यायचं आहे. सगळीकडे एक समान छान असं बॅटर लावून घ्यायचं आहे. तुम्ही बघू शकता मी कसं लावते आहे. मी व्हिडिओच्या सुरुवातीलाच तुम्हाला सांगितलं आहे, आपण नेहमीप्रमाणे अळूवडी नाही करणार आहोत, आपण आज वेगळी अळूवडी करणार आहोत. ज्यांना अळूवडी वाळायला जमत नाही त्यांच्यासाठी ही ट्रिक आहे. तर आपण एकाच पानाला पीठ लावून घेणार आहोत आणि त्यानंतर मी दाखवते व्हिडिओमध्ये त्याप्रमाणे तुम्ही अळूवडी जी आहे ती दुमडून घ्यायची आहे. चांगली घट्ट दुमडून घ्यायची आहे, म्हणजे अळूवडी छान घट्ट अशी बसते. हे बघा, ह्याप्रमाणे रोल करून घ्यायचा आहे. थोडासा दाबून दाबून रोल केला तरीसुद्धा चालेल. हा रोल दुमडणे अगदी सोपे आहे.
आणि ज्यांना एकावर एक पान ठेवून अळूवडी करायला येत नाही किंवा एकावर एक पान ठेवून दुमडता येत नाही किंवा आळूवड्या करायला जमतच नाही, त्यांनी ह्या प्रकारे अळूवडी करा. अगदी सहज आणि सोपी पद्धत आहे. अगदी सहज हा रोल आपण वाळवू शकतो. अळूवडी हा सर्वांचाच आवडता पदार्थ आहे आणि वेगवेगळ्या ठिकाणी ह्या अळूवडीला वेगवेगळी नावे देखील आहेत. हा रोल इतका छान होतो की तुम्हाला ह्याला कशाने बांधायची देखील गरज नाही होत. आता बघा, पुन्हा मी दुसरा एक रोल बनवून दाखवते आणि हे रोल सुटतसुद्धा नाही, तुम्ही सहज अगदी हे हँडल करू शकता. हे बघा, अगदी पटकन बनतात आणि छान असे रोल बनतात. मी सर्व रोल बनवून घेतले आहेत. हे रोल आता आपण स्टीम करून घेणार आहोत. अगदी पटकन स्टीम होतात, अगदी 10 ते 15 मिनिटांमध्ये. हे बघा, मी इथे पाणी उकळवून घेतलं आहे इडली पात्रामध्ये आणि त्यामध्ये आता हे रोल आपण ठेवून घेऊया आणि अगदी 10 ते 15 मिनटं मीडियम टू फुल फ्लेमवरती रोल जे आहेत ते वाफवून घेऊया. रोल वाफल्यानंतर त्याचा रंग थोडासा बदलतो, त्यानंतर तुम्हाला कळेल की रोल आपले वाफून तयार झाले ते. बघा, रंग थोडासा बदलला की समजायचं की आपले रोल बनवून तयार झाले आहेत आणि रोल वरून थोडेसे कडक देखील होतात. चला तर आता आपण हे रोल जे आहेत ते थंड करून घेऊया आणि त्यानंतर हे रोल आपण कापून घेणार आहोत. मी हे रोल थंड करून कापून घेतले आहेत. हे बघा, छान असे कापले जातात. आता हे कापलेले अळूवडीचे रोल आपण तळून घेऊया. मी इथे शालो फ्राय करून घेत आहे. तुम्हाला जर डीप फ्राय करून घ्यायचे असतील तरीसुद्धा तुम्ही घेऊ शकता. खूप छान आणि पटकन असे हे रोल बनले जातात. उलटून पालटून दोन्ही साईडून छान क्रिस्पी असे तळून घ्यायचे. अगदी छान कुरकुरीत रोल बनवून तयार होतात आणि खूप चविष्ट बनतात. चला तर अगदी सहज आणि सोपी रेसिपी आहे. ज्यांना अळूवडी करायला जमत नाही त्यांनी नक्की ट्राय करून बघा. अगदी कमी वेळेमध्ये आणि चविष्ट अशी अळूवडी बनवून तयार होते आणि घरचे देखील खुश होतील. नक्की ट्राय करून बघा. आणि आता श्रावण महिना चालू आहे, सणासुदीचे दिवस आहेत, त्यामध्ये आपल्याला नैवेद्यासाठी अळूवडी लागतेच. तुम्ही इथे नैवेद्यासाठी जर अळूवडी करायची असेल तर त्यामध्ये लसूण स्किप करू शकता. लसूण न टाकता वाटण बनवायचं आणि अशीच अळूवडी करायची. खूप छान नैवेद्यासाठी अळूवडी बनवून तयार होते. चला तर आजची रेसिपी कशी वाटली ती कमेंटद्वारे नक्की कळवा. रेसिपी आवडली तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका.
चला तर लवकरच भेटू अशा झटपट आणि सोप्या रेसिपींसह. तोपर्यंत बाय बाय.